नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
नववर्षाचे जल्लोषात स्वागत. 31st आणि नवे वर्ष साजरं करण्यासाठी दरवर्षी पर्यटक गोव्याला मोठी गर्दी करीत असतात. मात्र यंदाच्या वर्षी पर्यटकांनी निसर्गसंपन्न, शांतता, निळे समुद्र असलेले कोकणाला पसंती दिली असून मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, मराठवाडा, विदर्भासह राज्यभरासह देश विदेशातून लाखो पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यात दाखल झाले आहेत. रत्नागिरी शहरातील मांडवी, भाटे बीच, आरे वारे, गणपतीपुळे, मालगुंड बीचसह दापोली, गुहागर समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची गर्दीच गर्दी दिसून आली. लाखो पर्यटकांनी समुद्र किनाऱ्यावर 2025च्या मावळत्या सूर्याला शेवटचा निरोप दिला आणि सकाळी 2026 या नव्या वर्षाचे जल्लोषात स्वागत केलं. नाताळ, 31st, नवीन वर्षाचे स्वागत करायचे म्हटले की गोवा असे समीकरण होते. मात्र यंदा पर्यटकांनी आपली पसंती बदलली असून निसर्गसंपन्न असलेल्या स्वच्छ सुंदर निळे समुद्रकिनारे, ऐतिहासिक धार्मिक स्थळ, प्राचीन मंदिरे, कोकणी खाद्य संस्कृती पाहण्यास पसंती दिली असून रत्नागिरीसह सिंधुदुर्ग, पालघर, रायगड या जिल्ह्यात पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. रत्नागिरी शहरात मांडवी, भाटे बीचसह विविध ठिकाणी पर्यटकांनी गर्दी केली. स्थानिक हॉटेल व्यावसायिकांना चांगले दिवस आले असून हॉटेल, लॉजिंग, घोडागाडी, वॉटर स्पोर्ट्स आदी व्यवसाय तेजीत आले आहेत. त्यामुळे ऑफ सीझनमध्ये एरवी कमी गर्दी असल्यामुळे चिंतेत असलेल्या व्यावसायिक, हॉटेल, होमस्टेसह चालकांना चांगले उत्पन्न मिळालं आहे. रत्नागिरीतील सर्वात जास्त गर्दी गणपतीपुळे या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी हॉटेल्स, लॉज हाऊसफुल झाले आहेत. याचबरोबर गुहागर, दापोली, राजापूर येथील समुद्रकिनाऱ्यावर मोठी गर्दी दिसून आली. 31stच्या दिवशी कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पर्यटकांच्या सुरक्षेसाठी जिल्हा पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली होती. समुद्रकिनाऱ्यावर फिक्स पॉईंटवर पोलिसांचा फौजफाटा आहे. बुधवारी दिवसभर सायंकाळी 31stला दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांची तपासणी शहरासह ग्रामीण पोलिसांकडून करण्यात आली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.